सध्या फणस बी बाजारात भरपूर आहेत. प्रॉन्समध्ये फणस बी घालून मालवणी रस्सा अगदी मटणासारखा होतो. कोकणामध्ये फणस बी बऱ्याचशा जेवणामध्ये घालून जेवणाची चव वाढवली जाते. सुक्या मच्छीमध्ये सुद्धा फणस बी घालून आहे ना सुकं अप्रतिम होतं. त्यासाठी लागणारं साहित्य: फणस बी स्वच्छ करून स्किन काढून घेतलेत, प्रॉन्स पाव किलो, मालवणी मसाला 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार, ओले खोबरे अर्धा नारळ, लसूण एक कांदा, 1 इंच आले, अर्धा कांदा आणि थोडी कोथिंबीर. मालवणी वाटण आपण करणार आहोत. छान असं ते परतून घेणार आहोत. पहिली आता आपण प्रॉन्स साफ करून घेऊया. त्याचा मधला जो काळा दोरा आहे तो साफ करताना कसा इझिली काढायचा ते आपण बघणार आहोत. डोकं काढलं की वरचं शेल आपण थोडं काढणार आहोत, शेपटीकडे थोडंसं ठेवणार आहोत, कारण आहे ना मग त्याने प्रॉन्स असे श्रिंक होत नाहीत, असे मस्त मोठे राहतात. आणि आता टूथपिकने मध्ये असं घालून अलगद वर उचलायचं की दोरा आपोआप बाहेर येतो, मारामारी करावी लागत नाही. आता वाटण आपण लाल रंग होईपर्यंत परतून घेऊया. थोड्या तेलामध्ये कांदा, लसूण, आले परतून घेऊया. लालसर रंगावर आल्यावर खोबरे, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकायचं वाटणामध्येच, म्हणजे त्या वाटणाला चव चांगली येते. गरम मसाले एक्स्ट्रा वापरत नाही, कारण मालवणी मसाल्यात आपल्या बऱ्यापैकी गरम मसाले एक्स्ट्रा आहेत. आता हे छान परतून घेऊया वाटण. लाल रंग झाला कांद्याला की खोबरं घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये छान असं ते वाटून घ्यायचं आहे. मीठ घातलं आहे थोडंसं. वाटण तयार आहे. आता आपण बाकीचं साहित्य सगळं फोडणी घालून घेऊया. तेल घेऊया 2 ते 3 चमचे. तेलामध्ये ठेचलेला लसूण 5-6 पाकळ्या आणि चिरलेला कांदा. छान लाल रंगापर्यंत येईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
मालवणी मसाला, हळद. कांद्यामध्येच परतली तेलात ना की खमंग असा त्याचा एक फ्लेवर येतो आणि तरी चांगली येते. फणसाच्या बिया, मीठ चवीनुसार. हे छान परतून गरम पाणी घाला त्याच्यामध्ये, म्हणजे त्या लवकर शिजल्या जातील. आणि फणसाच्या बिया झाकण ठेवून वाफेवर आपण शिजवून घेणार आहोत. एक 5 ते 7 मिनटानंतर चेक करूया आपल्या बिया शिजल्या आहेत का फणसाच्या. परफेक्ट शिजल्या आहेत. आता प्रॉन्स आणि वाटण एकत्र घालून तुम्हाला किती रस्सा घट्ट पातळ हवा त्याप्रमाणे पाणी, गरम पाणी ॲड करा आणि छान उकळी काढून घ्या. प्रॉन्स टाकलेत. त्याच्यानंतर आपलं वाटण छान परतून आपण गरम पाणी घालणार आहोत आणि परत झाकण ठेवून एक 5 मिनटं छान ते उकळून घेणार आहोत वाफेवरती. प्रॉन्स जास्त शिजवायचे नाही, नाहीतर मग त्याची मजा जाते. 5 मिनटं मिक्सर धुवून मी त्याच्यात पाणी ॲड करते. 5 मिनटानंतर तयार आहे फणस बी प्रॉन्स घालून मालवणी रस्सा. गार्निशिंग वरून कोथिंबीर. राईसबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा सूप म्हणून पिण्यासाठी सुद्धा मस्त आस्वाद घ्या.